नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्याला 3 गोधड्या बनवायच्या आहेत. 3 गोधड्या आपल्याला पूर्णपणे पूर्ण करायच्या आहेत. तर 3 गोधड्यांमध्ये आपल्याकडे आज तर ह्या 2 गोधड्या आहेत. या 2 गोधड्यांचं काम मी अर्ध अर्ध करून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता या गोधडीला फक्त कट करायचं आहे आणि बॉक्स बनवायचे आहेत. या गोधडीला मी ऑलरेडी कट केलेलं आहे आणि हिला आता मला पूर्णपणे बॉक्स बनवायचे आहेत. तसेच एक godhadi आपल्याला, ही एक godhadi आपल्याला पूर्ण भरायची आहे, म्हणजे जोड लावून भरून बिरून आपल्याला रेडी करायचे आहे. तर या 3 गोधड्यांचं काम आज मला पूर्णपणे रेडी करायचं आहे. तर आता वाजलेले 10:30 वाजता आता आपण ही जी लाल godhadi आहे या गोधडीला मी आता बॉक्स बनवायला चालू करणार आहे. तर चला आता सुरुवात करूया या गोधडीसाठी बॉक्स बनवायसाठी. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीचं काम चालू केलेलं आहे. तर ही गोधडीचं अर्ध काम मी कालच केलेलं होतं आणि अर्ध काम राहिलेलं आहे. तर त्याचं अर्ध काम मी आता पूर्ण करायला बसलेलो आहे. तर हे पाहू शकता, तर या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. तर बॉक्स मी आता बनवतोय. तर याप्रमाणे आपण असा आता बॉक्स बनवत आहे या पूर्ण गोधडीला. तर याच्यामध्ये हे गोधडीमध्ये ज्या रेषा आहेत त्या सरळ यावं लागतात. तर सरळ काढण्याचा प्रयत्न करत आहे मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही godhadi शिवायला जवळजवळ 4 ते 5 तास लागतात. 4-5 तासामध्ये आपण या गोधडीचं एका गोधडीचं काम पूर्ण करतो. हे अर्ध अर्ध काम केलेलं असल्यामुळे आज आता एक गोधडीचं काम, हे 3 गोधड्या आज आपल्याला द्यायच्या आहेत. तर चला या गोधडीला आता पूर्णपणे बॉक्स बनवायचा प्रयत्न करतो पटपट. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण बॉक्स बनवावं लागतात. जेवढं जमेल तेवढं बॉक्स सरळ रेषा सरळ येतील काढायचा प्रयत्न करतो आपण. पण मॅन्युअली शिवलेले ते मॅन्युअलीच असतं, थोडंफार काय होईना पण थोडंफार वाकडं होतं, जास्त होत नाही पण थोडंफार होतं. एका गोधडीची शिलाई 350 रुपये घेतो आहे. यूट्यूबला व्हिडिओ टाकत असल्यामुळं बरेच लांब लांबून लांबून आपल्याला कॉल येतात, फोन येतात. सगळीकडे जाणं शक्य नसतं, पण जवळजवळपास कुठं असेल तिथे जाऊन घेऊन येतो मी जवळपास. तर पहा आता फायनली माझं हे एका गोधडीचं काम पूर्ण झालेलं आहे. एक गोधडीचं माझं काम हे आता पूर्णपणे मी रेडी केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर मला दुसरी godhadi बनवायची आहे. तर पाहू शकता हे या गोधडीचं काम या गोधडीला मी कट करणार आहे. कट करून या गोधडीचं काम चालू करणार आहे. तर पाहू शकता या गोधडीचं काम मी आता पूर्णपणे पूर्ण केलेलं आहे.
आता टाईम झाला आहे बरोबर 12 वाजलेले आहेत. आता 12 वाजता आपण थोडाफार नाश्ता करणार. नाश्ता बिष्टा करून नंतर मग त्या दुसऱ्या गोधडीचं काम मी चालू करणार आहे. तर नाश्त्यासाठी पाहूयात आता आपल्याकडे काय बनवलेले आहे. तर आज रविवार आहे. रविवारमध्ये नाश्त्यासाठी आम्ही वडापाव बनवतो घरीच. तर हे पाहू शकता याप्रमाणे असे वडापाव बनवलेले आहेत. तर हा नाश्ता आपण झाल्यानंतर मग त्या दुसऱ्या गोधडीचं काम मी चालू करणार आहे.
तर आता आपला नाश्ता झालेला आहे. नाश्ता झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला ची सुरुवात करायची आहे. त्या गोधडीचं मी अर्धं काम केलेलं होतं. तर गोधडीचं का अर्धं काम केल्यामुळं आता मी ह्याला डायरेक्ट 2 फोल्ड केलेलं आहे. 2 फोल्ड करून या गोधडीचा जास्तीचा भाग मी पूर्णपणे कापून टाकणार आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी या गोधडीला 2 फोल्ड केलं. 2 फोल्ड करून या गोधडीचा जास्तीचा भाग मी पूर्णपणे कापून टाकणार आहे. तर या पद्धतीने आपण कट करत आहोत. हा जास्तीचा भाग आहे, जास्तीचा भाग या पद्धतीने कट करायचा आहे. लांब साईडने आपण 2 फोल्ड केलेले आहे या गोधडीला. ही खालची बाजू आहे, खालच्या बाजूचा पण जास्तीचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. तर या पद्धतीने कट करायचा आहे. खालचा बाजूचा पण जास्तीचा भाग या पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर आपल्याला गोधडीला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत.
तर पाहू शकता आपली ह्या ह्याच्या गोधड्या आहेत. या दोन गोधड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. दुपारचे आता किती 4:15 वाजलेले आहेत. 4:15 वाजता आपल्या दोन गोधड्या कंप्लीट झालेले आहेत. एक साईडला तर या गोधडीला पट्टी लावायचं काम चालू आहे आणि पट्टी लावून झालं तर या पण गोधडीला लगेच पट्टी लावणार आहे. म्हणजे दोन गोधड्या पट्ट्या लावायचं काम पूर्ण होऊन जाईल. आणि ही जी तिसरी godhadi हिचं पण काम मी आता एक साईडला करत आहे. ही तिसरी godhadi काम आपण रेडी करणार आहे, कारण ही अर्जंट गोधड्या होत्या. दोन माणसं मिळून त्या गोधडीचं काम करत असतो. एक साईडला पट्टी लावायचं काम चालू असतं आणि दुसऱ्या साईडला मी आडव्या आणि उभ्या दोन्ही साईडला टीप मारत असतो. म्हणजे बॉक्स बनवायचं काम मी करतो आणि एक साईडला असं या पद्धतीने या गोधडीला पट्ट्या लावायचं, बॉर्डर लावायचं काम चालू असतं आमचं. तर ही godhadi आपली व्हायला आपल्याला कमी कमी 6 वाजतील. 6 वाजेपर्यंत ही godhadi पण रेडी होऊन जाईल.
तर आपण याप्रमाणे माझ्या तिन्ही गोधड्यांचं काम झालेलं आहे. मध्ये लाईट गेलेली असल्यामुळं दोन गोधड्यांना पट्टी लावता आलं नाही, एका गोधडीला पट्टी लावून झालेलं आहे. इथं लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं काय एकदा जर लाईट गेली तर जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत आमचं काम बंद राहतं. पण आज आता लाईट आलेली आहे तर एक तासामध्ये या गोधडीचं काम पूर्ण होऊन जाईल, तिन्ही गोधडींचं. तर आज 900 रुपयापर्यंत आमचं काम झालेलं आहे. तर एक ही जी गोधडीला पट्टी लावलेली आहे, ही godhadi मी तुम्हाला आता ओपन करून दाखवतो. या गोधडीला आपण कशा प्रकारे शिवलेले आहे. या गोधडीमध्ये आपण 11 साड्यांचा वापर केलेला आहे. 11 साड्यांचा वापर करून ही godhadi अशा पद्धतीने शिवलेली आहे. आणि या गोधडीची लांबी 7.5 फुटापर्यंत आहे आणि रुंदी 6 फुटापर्यंत आहे. तर तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो ही godhadi आपण कशी बनवलेली आहे. तर पाहू शकता ही या गोधडीची फ्रंट साईड आहे. 11 साड्यांचा वापर आपण याच्यामध्ये केलेला आहे. लांबी जवळजवळ 7.5 फूट आहे आणि रुंदी 6 फूट आहे. ही फ्रंट बाजू आहे, पुढची बाजू. जुन्या साड्यांपासून आपण ह्या अशा गोधड्या बनवायचं काम करतो घरी. तर ही रिअर बाजू आहे. रिअर बाजूची पण फिनिशिंग बघू शकता आपण कशी आहे. जुन्या साड्यांपासून बनवलेली ही godhadi. या गोधडीवानीच बाकीच्या 2 गोधड्या पण बनवलेल्या आहेत, पण ते लाईट गेल्यामुळे आपण त्याला पट्टी लावलेली नाही. त्याला आता पट्टी लावून कस्टमरला आता ते आपण देऊन टाकणार आहोत. तर फायनली या गोधडीचं काम आपण कंप्लीट केलेलं आहे. तर ही godhadi कशी शिवलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि गोधड्या मी कशा शिवलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर भेटूयात एक उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.